दोघं एक फुकट मारायला आणि एक खरं खरं काढायला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. आपली शूटिंग चालू आहे, मामूची ए, मामूच्या गाड्याची शूटिंग चालू आहे. तर आपण फुल एन्जॉय करायला लागलो इथं. एडिटर लक्ष देऊ नका. हो का हो का.
होय, तू माझा शुभचिंतक आहे.
वर.
तू वीस रुपये दे रे.
जाऊन्या घर कसं पुढे जात असेल
हो, वीस रुपये द्या ना.
इथे दुसरा पिरू दे पहिला.
अजून एक.
झालं की आता बरोबर वीस रुपये झाले करून
हा,
झाले की वीस रुपये, चला की मग.
झाले की मग व्हिडिओ दे.
उगी इकडले तिकडले व्हिडिओ काढायला लागलाय हो का. तिथले काढ रे व्हिडिओ.
अरे तू मा जाऊ दे, मी बोलून नाही.
अरे रस्ता कळव की लोकांना.
हा, कळू दे, कळू दे, बोर्ड.
आज जाऊ का?
हा, आज मी जाऊन ये.
आज ना.
आपला व्हिडिओग्राफर खतरनाक आहे, एडिटर पण खतरनाक आहे. आधी ते त्याने एडिट कसं करतो सांग की दोन शब्दात.
ए, लय भारी करते डा. दहा बाय दहा भावला दहा पैकी दहा मार्क. असला डेंजर एडिट करते का मामू त्याने?
ए गप्पा रे आता. ए वाईज मामूच पाहिजे. मामू जोरात शिरकायचं.
बारा बडे नीट कटिंग जमत नाही व्हिडिओची.
हा, जोरात शिरकायचं. काय म्हणणार? नाद करते का? यावं लागतंय. हे असलं काय नको.
ए तसलं नको नको नको.
हा,
ए ना काय तर सांगून घर खाली घालायला लागलाय तुझं.
कधी गेले का?
रोज भाऊ रोज, कधी नाही रोज.
हो, हे व्हिडिओ केलो रोज पाच जण येऊन खाऊ गेले तर माझं नाव बद्दल.
हा, हो वॉचमॅन, इकडे या.
ए नको भाऊ, सर्दी होते.
हे आमच्या गांधीनाथाचे वॉचमॅन आहेत बघा. जर व्हिडिओ बघा.
कोण आहेत?
तुझं नाव काय रे? दत्ता. दत्ता काशीनाथ. दत्ता कोणाचं नाव आहे? आणि काशीनाथ असं आहे का?
हे केळ्या.
चष्मा लागायला बे.
काशीनाथ सुरवसे. काशीनाथ सुरवसे आमच्या शाळेचे वॉचमॅन आहेत. त्यांनी पेरू रोजचं खात्यात माझ्याकडं. त्यांना जरा विचारा.
अरे व्हिडिओ काढ रे.
तिथे या जरा.
हो पेरू खायला लागलाय मग.
मामू कसं पेरू कसं विकते कसं जरा सांगा, दोन शब्द बोला. काय बोला आता बघ.
हे माझ्या गांधीनाथाचे शिपाई आहेत. माझ्या गांधीनाथाचे शिपाई.
पाच नाही सहा भेटते सहा.
काय नाही, बारा मिनिट आहे.
खालचे दोन दे की पेरू.
हे व्हिडिओ करतो बे, कुठं तर माझ्या नावाची बदनामी व्हायची.
तरी चालू ठेवले कॅमेरा बिमेरा पाठवलं. ह्याच्या आई तर उन्हात पण फ्लॅश मारले.
आता विवेकला सांगतो त्याचं कार्ड म्हणलं ना होण्या त्याने. त्यांनी त्या त्यांनी गल्लीत पण कसला फुगीरपणा करते बघा. आमचे माझे मित्र विवेक खलसगी, माझी पैलवान नाही आता आता डॉगेश भाई आहेत त्यांनी.
माझे मित्र आता मित्र नाहीत का?
अरे इरे सरक जरा मागे सरक, मला कम्फर्टेबल येणार नाही.
हिरेशचा खास मित्र.
अबे बॅग तर काढ.
हे हात मिळव झट्टा पहिला त्यासोबत. हिरेश सोबत हात मिळव बघ, त्याचा बरा दिसा लागलाय.
नवरा का नाही? रा दिसालाय
अरे
भाऊ
ना झालाय.
बघ आता त्यानं मारायला का नाही, आम्ही वाचवत ना बघा.
तिथेच ठेव, तिथेच ठेव, तिथेच ठेव, इकडे येऊ नको.
तिथनं बाहेर आलं तर जायचं आतमध्ये.
याला कुठे टाकला?
ते कॉलेज
झालं. तू अकरावीला बारावी ठेवला होता आणि भाऊ बारावीला मॅथ्स घेतला होता, माहिती का?
हम्म बघ की. ए जॉग्राफी रे, जॉग्राफी डोलता.
जॉग्रफी मध्ये कोणतर खास आलेलं तुला दिसत होतं का नाही?
तू शांत बसत जा, तू तुझा चष्मा वापरत नव्हता.
दरवाजा काय उपयोग रे?
<laughs> बरोबर.
ते दरवाजा काय उपयोग?
काय उपयोग म्हणजे ते असं तुझ्यासारखे त्यांना बोल घालण्यासाठी ते ते इकडून इकडून दरवाजा जायचं, मग तिकडून पकडायला त्याला असं आहे ते. असं थर्ड सेमचे पेपर दिला का? थर्ड सेमचे मग
बॅग लागलाय म्हणलं का नाही?
सेमिस्टर सेकंड इयर चालू आहे ना?
हा, ह्याच्यानं बसलाय ना, कॅरी ऑन.
नाही रे,
तालीम बंद केला का?
का बरं? काय असं त्या माझा कोण आहे? अरे त्याने काय बोलला ना, पोरं बोलू नको का?
ए अबे मी कोण राहते तर मी तर आल्याला विचारावं म्हणलं.
आधीच येत नव्हता. झाले वल्ली झाले.
विवेक आले तिथं, विवेक आल्याची कुठं आहे गेल्या.
विचारला
हा विचारलं पोरायला आता पन्नास हजार काम देऊ.
कुठं होता? फ्रेमिंग राहिलंय म्हणलाय, तेवढं टचअप देऊन कलर मारून ठेवतो म्हणलं, उद्याच्या येऊन फिटिंग करतो म्हणलाय. आज सांगितलं
This is called engineer,
मला साईड दाखव रे.
कुठला इंजिनियर?
civil engineer.
तुला पण चार चार कॅमेरा,
ए बापरे,
नाही कॉलेज
मग खुशी आहे का? कोण आहे तिने? साईटवाला आहे,
नाही, हे इथं कामासाठी आलतो
एक बेस्ट कॅमेरा, एक बेस्ट कॅमेरा.
साईटवाला आहे तिने, साईटवाला आहे तिने.
कोण आहे साईट?
काय काय केला
कसली साईट हा विचार की त्याला.
घरचं बांधकाम चालू आहे त्यांचं.
मग साईट म्हणते त्याला
मग त्याने म्हणताय
चेंबर बांधले, चेंबर चेंबर बांधले.
होम हाऊस.
असले बोलणं तुम्ही बरोबर कोण
नाही नाही बुधवार नाही, बुधवार येऊन कर.
हे बरं, ते काय शॉर्ट आहे त्याचा यार्डाचा? काय झाला तिथं तुझं रे?
गेला रे यार्डाला.
जाऊन पाठ चालू
काय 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 काम काय करतो तिथं?
आणि आलेलं माल घ्यायचं, विकायचं, पैसे घ्यायचं.
हा हा, घरी यायचं, घरी यायचं.
दुकान आहे तुमचं?
हा
जाऊन
<laughs> बाहेर ना माल येतंय की दुकानात नाही येतंय?
दुकान टाकलं का तो कामाला चालला
अरे दुकान असलं दुकानात टाकणार की माल तिथल्या इथे कसं विकते तर?
स्वतःच तुमच्या?
भावाचा आहे
बघ
आणि यानं त्याला सांगत होता काय कंपाऊंडर आहे.
तुझ्या भावाचं काय? तुझ्या भावाचं काय?
काय नाही,
फुल पैसा कमवत आहे, फुल पैसे कमवत आहे.
त्याला भाऊच नाही.
आहे की आहे की भाऊ, भाऊ आहे की
ए फुल पैसे कमवता म्हणे की यार्डात म्हणलं तर आपण लोकांना लय सपोर्ट करतात खरं तिथं बघ.
तू भाऊ नाही तुझा?
तू भाऊ नाही आता आयडिया पहिली ते दहावी आहे.
एड्या कसलं रे, गांधीनाथामध्ये दोघं एक शॉट एक जीएनआर केला
असं आहे का सर?
<laughs> एक शॉट काढत होता.
की.
शिरवा बिरवा लय आठवलं तुला.
हा हा
त्याकडे करण्याचा नंबर आहे का नाही?
नाही रे.
फोन लाव,
हा मग फोन लाव.
अला वा.
अरे तुझा हात दे, हात दे तुझ्या इकडे.
फोन लाव आणि आवाज बदलून बोल. का अरे जाऊ त्यानेच बोलू दे की.
आता बोलतोय.
ह्याच्या नावाने कंप्लेंट द्यायचं, आम्ही काय केलं तर. हा ह्याच्या नावानं.
ऐकायला असलं काय कंप्लेंट आलं तर मी काय देत आता. हा दयानंद कॉलेज माहित आहे का? हा हा तुझा हार्वेस्टर किती, तुमचे जेवढा हार्वेस्टर ना तेवढा आमच्याकडे पहिला येतं. तो का सांगता एकदम उडवून घेईल, एकदम उडवून घेईल. त्या मराठीत सगळे पहिला एकदम उडवून घेईल. तुला कळलं का? ते मराठीतले सगळे हा काय काम नाही. ते मराठीतलं पहिला आला तुझं तुझ्यावर ओळख. अरे ओळखला रे.
तुम्ही भाऊ काय बोला लागला? बैला हाय आम्ही एकदम उडवून घेईल म्हणून.
एकदम उडवून देईल म्हणलं, उडवून घेईल म्हणलं ना रे, उडवून देईल म्हणलो.
भाऊ आम्ही आलो, कसं वाटलं तुम्हाला? भाऊ आम्ही आलो, कसं वाटलं तुम्हाला? अरे कसं वाटलं रे?
मी म्हणजे पुण्याचं व्हायला जातं बघ. हो मोलानी चक मावा आहे ना पंधरावाला, ते घ्यायला द्यायला चाललो आम्ही. चल उडला याच्यावर. अरे काय रे, चल रे.
कट करू ना.
भेटू आपण, व्यायाम करायलो. का तिथं उडून घेता असला करू नको रे.
ए इकडनं चल, इकडनं चल. भाऊ कसा कसं वाटलं आम्ही आल्याबद्दल भाऊ?
लय भारी वाटलं, लय भारी वाटलं, लय भारी वाटलं, लय भारी वाटलं. अरे अरे निघते रे, बंग मारलो.
चला जाऊ दे घरी, चला
हे पिल्ला कुठं जायचं, कुठं तरी जाऊन
हे बघ तरसून पण
घरी.
बसू थोडा वेळ, मग जाऊ बघ घरी.
ब्लॉग चालू केला.
मला भूक लागली आता, काय तर खाऊ घालतोस का?
ए सकाळी बी लवकर उठला नाही किती आठ वाजता.
ए लवडा आता भूक लागली तर काय करू बे? आता खाऊ घाल चल.
मग सकाळी घरात आहे तर खाऊन तर येत नाही. मी काय खाऊन आलो मग चल.
ए चल रे चल, खाऊ घाल चल.
माग चाललं माग.
ए काय तर खाऊ घाल, खरंच भूक लागली आहे मला. बघ कसला रंडीरो न करते बघ वापस.
ए ऍडजस्ट करला बे, थांब
डबा पण आला नाही.
थांब ऍडजस्ट करला ये.
चल बस की चाल.
अजून पण अनफॉलो मी त्याला.
हो थांबा, भाऊचा फोन आला रे, व्हिडिओ बंद कर, जायचं नाही घरी.
तुमच्यासमोर तर जाऊ दे.
बघा
हा अरे आदित्य
ए आदित्य हॅलो, मला ओळखला का?
हे
आता पंचड बोलतोय ना, हाणतो बघा आता.
शिवराज काय आवाज ओळख?
अरे ते माहिती का झूम करून बघत होतो बघ.
एक अरे एक पाय हे हापकले बघ त्याचा.
ते ह्याने झाला, विघ्नेश झाला. हॅलो
अरे ती त्याला डोळ्याला दिसत नव्हतं बघ, त्याला गोट्या म्हणत होतो आपण.
ए इरेश बोललो रे, राऊंड फिगर. हॅलो हा
म्हणताना पूल विसरलेलो आणि ग
ते मा माशा माशा अरे तुझा फोटो आला तिथं माशाचं मध्ये कंबर तलावमध्ये.
कंबर तलावला, छत्रपती संभाजी तलावला.
तुझ्या आई तूच बोल बघ. हॅलो हॅलो एकवीस तारखेला या महिन्यात ह्याचं काय म्हणते परशाचा बड्डे आहे.
बोल बोल इरेशच.
परशाचा बड्डे आहे. परशाचा बड्डे असल्यावर त्यांनी पार्टी द्यायला आहे.
ए तुला आणल्यावर यात
मग तवा संध्याकाळी तुम्हाला आमंत्रित करण्यात आले. तुमच्या हस्ते पहिला पाणी प्यायचं तुमच्यासोबत आहे.
ए मंडळ नाही अरे भाऊ,
मार खात्या बघ त्यांना, मोठा वालाच बघताय जिद्द जिद्दा.
हा
मंडळाचा मोठा कार्यकर्ता.
मग नक्की येणार का तुम्ही? हॅलो
ए का बर?
काय बोलला टकल्या? टकल्या काय बोलला तू? झोप रे, मी घालतो गाडी.
थांब थांब रे थांब.
ए कोकणा ये की
चालत कमी नाही घालतो.
अरे एक्झाम आहे रे दाद्या, तुला हॉल तिकीट पाठवतो मी.
हॉल तिकीट पाठवू नको, त्या संग पैसे पाठव.
हा पाठव.
हा नाही घरला तुला लावतो पाच मिनिटात कॉल, मी कॉलेजमध्ये जरा.
मी तुला कॉन्ट्री दे म्हणून सांगितलं होतं मागच्या वेळेस फोन केल्यावर, कॉन्ट्री द्यायला पाहिजे दोनशे रुपये.
हा पार्टीचे पैसे पाठवून
ए हे अजून अजून लय जणांचा बड्डे आला, हजार रुपये पाठव.
हा पहिला कॉन्ट्री हे शंभर रुपये कॉन्ट्री पाठव बे.
हा.
आता पाठव, पेट्रोल घालायचं का?
आपलं ठरलंय जायचं ना उद्या ना? सांग रे सांग.
भाऊ माझे पैसे भरत असतील तर येतो.
बर भरतो चल, फक्त पेट्रोल तुझा बघ.
भाऊ
हे उद्या येऊ शकत नाही, उद्या टेस्ट ठेवली सरांनी कंपल्सरी म्हणून.
का? ए जा रे तुझ्या सरला सांग नाही म्हणा. ए नाही रे, ए नाही नाही नको ऐक.
वाचता
ए नाही बे नाही नाही ए नाही रे.
नाही तू वाचतंय तर विचारू मला चेष्टाराला.
ए आता एवढा वेळ झाला प्लॅन करत होता आणि त्यावर काय बोलला नाही ना काय नाही.
उद्या सकाळी फोन लावा, मी उचलतो का बघा.
इथे बघ सर काय म्हणजे असं दाखवू नको गेले परशा.
ब्लर मारतो तेवढं.
कुठं आहे ती? हो इथं. ए इथे पण नाही आहे.
घाण लागलं बे काय तर, हात कडा गेला.
हां हां as per
अरे घाण लागलाय,
थांब रे येडा गांडीच्या.
as per discuss tomorrow morning ten thirty
गुलाबी गुलाबी लागलाय.
Ten thirty
test on unit one compulsory is important your
भाऊ ऐक जाऊ दे सोडा, आपण आपण जाऊ.
कितीला आहे कितीला आहे?
internal mark. साडे दहाला
दहा तीस किती वाजूपर्यंत असते अंदाजन? अर्धा तासाची असते.
एक तास. हा मग साडे अकराला जाऊ, त्यात काय एवढं विशेष. साडे अकरा जातो, साडेबारा पर्यंत तिथं.
हजार पण भाऊ लवकर खाली आजच्यासारखं करू नको. एकोणीस कॉल आहेत माझ्याकडनं.
तुला सांगतो टे टेस्ट झाल्या झाल्या उडतो तिथनं बॅग घेऊन, नंतर कोण काढवी ना.
नाव लिहले कंपल्सरी नाव लिहले.
बरं उद्या मग जायचं ठरलं साडे अकराला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नाईट ब्लॉग मध्ये. आपला मित्र एक सोबत आहे आपल्याकडे, अजून एक झाटू मित्र यायला लागलाय. आता अजून एका झाट्या मित्राकडे जायचं आहे आपल्याला. Every day oh long here we go.
सगळे आठवले
बघा काय कर माहिती आहे का, त्या बसकडे बघत जा, इथं कॅमेरा एकदा. हा एक दोन तीन चालू.
बस इकडे बघू.
अबे एक साथ बे एक साथ बाताच्या गाडीकडे बघा.
इरेश भाऊ, इरेश भाऊ, इरेश भाऊ मुळेचं ऑपरेशन.
ऐक एक शेर ऐक एक शेर ऐक.
अहो वाकडे बसला ना तुम्ही म्हणून. अहो वाकडे बसू नका सर, बसा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे नाईट ब्लॉग. ए सॉरी इंटरव्ह्यू दिलो आधीच. तर आता चाललेलो आहे आपण काय तर खायला खायला प्यायला अंडा बाय. आता कुठं जायचं ते तर सांग. आपली गँग पण इकडे आहे, दोघं जण इकडे साईडला असते.
कॉर्नर वडापाव खायचा का?
नको नाही ट्राय घालू ते उद्या लागणार आहेत मला. वीस रुपये दोनशे रुपये द्यायचे तर.
चहा प्यायचं.
नाही नको बाबा, चल चहा बंद कर रे पिल्ला, रनिंग करला एवढा भोकाच्या.
थंडी आहे का?
तू मनापासून रनिंग करतो, चहा आठवण पण येणार नाही. अंग एवढं पूर्ण आता मला थंडी वाजायला का बघ.
आम्हाला वाजायला लागले.
तू आज झोपला गांडोर करून असलं की कोण कसं जाऊ सोड रे बाबा,
ओ ओ, कसलं चालायला लागले. ए, काय हाय का नाही बे? अबे मांडीवर मांडी टाकून चालवा लागली एड्या. जायला रॉंग साईड. सोलापुरात पण रॉंग साईड लय चालते. हा आता बरोबर दिसतं बा. मी आज चुकीचं केलो का वाईट केलो सांगतो,
तू बरोबर केला रे, पण असं असतं माहिती का.
पण करायला नाही पाहिजे का?
हा
तर मित्रांनो आम्ही कशाबद्दल बोलायला माहिती आहे का तुम्हाला सांगतो.
परत येतो.
आम्ही बोलायला आहोत एक लय खतरनाक किस्सा झाला आता जस्टच आमच्या पुढं. एक दारुड होतं साताऱ्यावरून आलेले, बालिश गांडीचं होतं निवळ. त्या पोरीचा, तिने सोलापूरमध्ये राहते, तिचा हातावर वार केला एड्या भोकाच्यानं आणि रस्त्यावर तमाशे करायला लागलेला. ती दाखवत नाही ब्लॉग मध्ये, एक छोटासा पार्ट, एक छोटा पण काढला नाही व्हिडिओ. बरं जाऊ दे सोडा.
ए तुझे सांगतो शिवाय ते काय करतो सांग मला. काय म्हणता तर माणूस नाही काय काय म्हणते तर असं बोलताना व्हिडिओ काढला नाही का?
अरे जरा बे जरा.
स्नॅप सांगितलं तर स्नॅप टाकतो.
<laughs>
ए उतर येतो.
ए भाऊ त्याला काय म्हणणार, आज त्याचा दिवस आहे. अरे गेट बंद आहे, आतमध्ये जायचं का?
थांबव इथेच, थांबव इथेच बसून बोलू बरं होतं
हो हो ते तिथे ते झाड दिसतं का त्या खाली लाईट आहे, तिथे जाऊ.
का?
तिथे जाऊन बसू, बसायला जागा वेगळा आहे कट्टा असं नाही तर बाहेर थांबायचं.
वेळ नाही रे बाबा. हा इथे बाहेरच.
ते झालं वास येते तिथं पुढे घे, बरोबर गेटच्या समोर घे.
आज झालेल्या ह्याच्यावर दोन शब्द सांग. लय वाईट झालं, दोन शब्दच आहे ते.
लय वाईट झालं तरी पण काय बोलू, एकच करा की पिऊ नका दारू.
हा इरेश
त्यापेक्षा असं सांग लव्ह मॅरेज करू नका.
लग्न करा करा सोच समज के करू.
काय भाषा बोला लागला बॉस. आता मी म्हणल्यावर नीट बोल, आता वापस कापून ते सांगतो.
अयो
इरेश बोल आजच्या ह्याच्यावर.
हा भावनो लग्न सोच बसू की
तिकडे इकडे. हा बरं जाऊ दे सोड, बोल लवकर. हो का चाळे करा लागलाय बाबा वापस.
हा इथं बस. अबे एवढा भोकाची तर बसू की चांगलं.
बस बरं झालेल्या ह्याच्यावर दोन गोष्टी सांग.
आज झालं ते वाईटच झालं. आणि
लवड्या मेला नाही कोण, नीट सांग.
अरे अरे
कसं वाटायला लागलंय
घरच्या ब्लॉग मध्ये एवढा
अरे
म्हणताना तुला?
विश्वास देत जात नका बे, ब्लॉग मध्ये एवढा विश्वास देत जात नका.
कसलं खतरनाक वाटायला. हा
एडा गांधीच्या एडा बुक्काचा
हा ते त्याच्याबद्दल विषय बोलता.
तू आज एवढं कसं काय सज्जन झालं मला एक कळी नाही.
ए आज नाही आता.
हा बर सांग रे, नीट सांग.
ए नाही नाही त्याने मी मी आधीच ऐकतो कधी पण.
हा
काय ऐकतो म्हणलो की काय बोलू नको म्हणलं बोलेला.
अरे बॉस झालं सोड, जाऊ दे. तर मित्रांनो आमची सभा संपलेली आहे. लय मोठं मोठं डिस्कस केलो आणि मोठं मोठं बोलून घरी चाललो. आधी ते काय बोलतो त्यावर.
रेस लांब नको पुढं.
ए टक्का चमकायला बे का बस. आहे कधी टाकणार कधी बे रे हो बाबा गॅलरीमध्ये चला बेटा बोकाची असं कुठं
तू उद्या इरे तू उद्या इरेसला घेऊन येऊ नको आपल्या संघ.
भाऊ सगळे एकदम टाकतो.
हा बघितलं असं बाई सगळं करते कॅमेरा थ्रू.
आता जायचंय की गडा बॉस चाललाय वेगळीकडं. सोलापुरातले सगळ्यात फेमस भजी आहेत हा खरं. विचारा तुम्ही सोलापुरात आल्यावर आहेत का नाही सोलापुरातले फेमस भजी.
हा आपलं हे ते पंचकट्टा पंचकट्टा
एक कवा आलेला लास्ट लास्ट कवा आलेला?
दोन महिने झाले.
टेस्ट मध्ये बदल काय झाला? त्या दोन महिन्याच्या आधी पण एक दोनदा खाल्ला असणार.
जो मध्ये आहे ना आहे तशी काय चेंज नाही.
आहे तशी टेस्ट. पंचवीस एवढेच भजी पाव.
पंच्याहत्तर रुपये पंधरा रुपयाचे का तरी देतात, दहा रुपये उरले तर.
किती नाही आली? राहू दे सोड, राहू दे. नुसते भजी.
गरम आहे, भारी आहे.
हा का बंद कर. आणि आज जिथं जाईल तिथं घाण व्हायला लागलंय.
काय गाणं आलंय
आता एडा त्याला बघ मार खाताना बघितलं बघ. चल रे, त्याने येणार नाही, त्याने टपरीला जाणार आहे.
चालायचं.
जिथं जाईल तिथं घाण व्हायला लागले, जिथं जाईल तिथं. अरे त्याने येणार नाही, टपरीला चाललाय त्यांना.
मी तुला काय म्हणलं होतं, हिऱ्याला व्हिडिओ मध्ये घेऊ नको, तू ऐकतच नाही.
का
हिरे असले का असं काय ना का होते. आता उद्या सकाळी बघ.
उद्या सकाळी, हा उद्या सकाळी व्हिडिओ.
याला.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ रे
असला असतो ठेवून दिला असतो तुला.
आज जिथं जाईल तिथं घाण व्हायला लागलं, आज जिथं जाईल तिथं भांडणं भांडणं.
भांडण.
पहिली भांडणं बघितलं, आजची भांडणं बघितला कसले.
कोण तर बघितलं एडं नाही आज दुपारी आद्याच्या हिऱ्याचे बघितले.
आजचा दिवस मित्रांनो लय घाण गेलाय माझा. दिवस म्हणताना रात्र. सकाळी जी आणि त्या मित्राची भांडणं होती.